धुळे शहराच्या विकासाच्या पार्श्वभूमीवर खासदार शोभा बच्छाव यांची धुळे महानगरपालिकेत आढावा बैठक. धुळे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून आवश्यक निधी मिळवण्यासाठी सकारात्मक पाठपुरावा केला जाईल, असे आश्वासन खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिले. धुळे महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या दालनात आयोजित आढावा बैठकीत शहराच्या पाणीपुरवठा व्यवस्थेच्या दीर्घकालीन नियोजनावर भर देण्यात आला. तापी पाणीपुरवठा पाईपलाईन बदलणे, अक्कलपाडा धरण प्रकल्पातून नियमित पाणीपुरवठा करणे तसेच वितरण व्यवस्थेचे पारदर्शी नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी प्रशासनाला दिल्या. धुळे शहरातील रस्ते, भूमिगत गटारी आणि इतर मूलभूत सुविधा वेगाने पूर्ण करण्यासह अमृत योजनेंतर्गत विकासकामे गुणवत्तापूर्ण करण्याचा निर्देश त्यांनी दिला. तसेच शहरात सिटी लायब्ररी, कॅन्सर आणि आयुष हॉस्पिटलसाठी जागा निश्चित करून शासनास प्रस्ताव सादर करण्यास सांगितले. मोकाट कुत्रे आणि जनावरांच्या वाढत्या समस्येवरही उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. शहराच्या स्वच्छतेसाठी विशेष दक्षता घेतली जावी, असेही त्यांनी स्पष्ट केले. विकास प्रकल्पांसाठी निधी मिळवण्यासाठी राज्य व केंद्र सरकारकडे सकारात्मक पाठपुरावा केला जाईल, असे त्यांनी महानगरपालिका प्रशासनाला आश्वस्त केले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे महानगरपालिका आयुक्तालयामध्ये आज आपण मीटिंग घेतली. याचं कारण असं होतं की उद्यापासून केंद्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि मग महानगरपालिकेच्या माध्यमातून जे जे काही कामं चालू आहेत, तर त्या संदर्भामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्याच्यासाठी केंद्राकडे जो काही निधी अपेक्षित आहे किंवा अद्याप तो केंद्र शासनाकडून विविध योजनांसाठी जो निधी आलेला नाही आहे, तर त्या संदर्भामध्ये ही मीटिंग आपण या ठिकाणी घेतली. आणि विशेषतः पहिला विषय असा होता की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी ही मीटिंग होती. साधारणतः 8 दिवसांनी पाणीपुरवठा धुळे शहराला होतो असा विषय ABP माझा यांनी उचलला होता. तर त्या संदर्भामध्ये साधारणतः 24/1/2025 रोजी त्यांनी हा प्रश्न याची बातमी दिली. त्या अनुषंगाने आयुक्त मॅडम यांना सांगितलं की आजचा जो विषय आहे तो साधारणतः धुळे शहराला सुरळीत पाणीपुरवठा होणं हे अतिशय गरजेचं आहे आणि येणाऱ्या 25 वर्षचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सुटला पाहिजे, मार्गी लागला पाहिजे आणि त्याच्यासाठी अक्कलपाडा योजना 100% कार्यान्वित करणे हे अतिशय गरजेचं आहे. त्याच्यासाठी जे काही पिण्याच्या पाण्याचं आरक्षण आहे, तर ते जर आपल्याला वाढवायचं असेल तर आता सध्या 65% धरण भरतं आणि हे जर 100% धरणाची क्षमता जर वाढवायची असेल तर त्याच्यासाठी साधारणतः 200 हेक्टर जागा अधिग्रहण करणं गरजेचं आहे आणि साधारणतः 500 कोटीचा निधी केंद्र शासनाकडून असेल, राज्य शासनाकडून असेल, हा येणं अपेक्षित आहे. तर त्या संदर्भामध्ये इरिगेशन विभागाकडून आणि आपल्याकडून निश्चितपणे त्याची प्रस्ताव आपण पाठवावा. दुसरं म्हणजे.